Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI news.com. Sharad Pawar यांनी तब्बल 20 वर्षांनी घेतली माजी मंत्री दादासाहेब जाधवराव यांची त्यांच्या निवासस्थानी भेट. जुन्या आठवणींना दिला उजाळा, राजकीय चर्चांना मात्र उधाण. भारत देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी पुरंदर तालुक्यातील जाधववाडी येथील माजी कृषी व माजी सैनिक कल्याण राज्यमंत्री दादासाहेब जाधवराव यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. दादासाहेब जाधवराव यांच्या तब्येतीची त्यांनी यावेळी चौकशी केली. ही भेट तब्बल 20 वर्षांनी होत आहे. तसेच या भेटीत जुन्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. राजकारणातील अनेक वर्ष चढउतार पाहिलेल्या या दोन दिग्गजांची ही तब्बल 20 वर्षांनंतरची भेट बारामती लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण मानली जात आहे. यावेळी दादासाहेब जाधवराव यांनी शरद पवार यांनी आज केलेल्या दिवसभराच्या दौऱ्याची चौकशी केली. देशाच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण आणि यशस्वी व्यक्तिमत्व म्हणून शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे या 2009 पासून बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सलग 3 वेळा खासदार म्हणून नेतृत्व करत आहे. यावेळेसही महाविकास आघाडीकडून त्या उमेदवार आहेत. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या महायुतीच्या उमेदवार आहेत. त्यामुळे यंदाची लोकसभा निवडणूक चुरशीची आहे. या पार्श्वभूमीवर सध्या शरद पवार जुन्या जाणत्या नेत्यांच्या गाठी भेटी घेत आहेत. त्यांनी आज त्यांचे जुने सहकारी माजी राज्यमंत्री दादासाहेब जाधवराव यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन तीही तब्बल 20 वर्षांनी भेट घेतली. या भेटीत त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला, जुन्या आठवणी जागवल्या. एक मात्र नक्की की या दोन दिग्गजांच्या भेटीने बारामती लोकसभा मतदारसंघच नव्हे तर संपूर्ण राज्यात राजकीय चर्चेला मोठ्या प्रमाणावरती उधाण आलेलं आहे. शरद पवार यांनी ही जी भेट घेतली यावेळी पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप हे देखील उपस्थित होते. यासह महाविकास आघाडीचे राजकीय पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.